आपल्या मुक्त केलं असे क्रांती सूर्य संतवीर रामदास बाबा म्हळसू. बाबांचं कार्य फार मोठं आहे. बाबांनी वेळप्रसंगी बाबा जेलमध्ये गेले, वारकऱ्यांसाठी त्रास सहन केला. ते संतवीर आहेत. आपल्यासाठी पंढरीचा विठोबा मुक्त केला. नाहीतर तुम्ही जर दर्शनाला गेले तर तुम्हाला तिथं कर लागत होता. आळंदी पंढरपूर त्या ठिकाणी देवळ ठिकाणी कर मुक्तीचं कार्य बाबांनी केलं. मुख्यमंत्र्यांना वारंवार सूचना करून आंदोलन करून तो कर मुक्त केला आणि नवे नवे कर मुक्त केलाच. पण बाबांनी गुरुनाम गुरुवर्य जोग महाराजांच्या कृपा आशीर्वादानं या ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये मीनामाईच्या पवित्र अशा तीरावर ज्ञान मंदिराची स्थापना केलेली आहे. हो, हा मामांचा आग्रह होता, मामासाहेब दांडेकरांचा आग्रह होता. आणि कारण त्या ठिकाणी बाबांचे गुरु मामासाहेब दांडेकर, जी ज्ञान मंदिरावर माऊलींची मूर्ती आहे ना ती मामासाहेब दांडेकरांच्या हस्ते बसलेली आहे. तिथे मामांची प्रवचन कीर्तन ज्ञान मंदिरावर झालेली आहे. आणि म्हणून मामांच्या आग्रहाने ते ज्ञान मंदिर बाबांनी त्या ठिकाणी ओपन केलं, हा त्या ठिकाणी उभारलं. आणि अनेक साधक मंडळी त्या ज्ञान मंदिरातून घडून गेली. अनेक मंडळी म्हणजे गुरुवर्य आपले त्या ठिकाणी मोहनानंद गिरीजी त्या ठिकाणी घडले. अपघाती दुर्दैवी निधन झालं पण ते ज्ञान मंदिरामध्ये घडले. गुरुवर्य आपले देहूचे अध्यक्ष पांडुरंग महाराज घुले आपल्या ज्ञान मंदिराचे विद्यार्थी, त्या ठिकाणी माधव बाबा घुले इगतपुरी आपल्या ज्ञान मंदिरावर शिकले. आपले पंढरपूरचे वारकरी परिषदेचे अध्यक्ष काय त्यांचं नाव, प्रकाश महाराज जाऊन जा, त्या ठिकाणी संस्थेचेच विद्यार्थी. हा परत आपले मनसुख महाराज हे सुद्धा तिथे शिकले. अशोक महाराज जाधव हे ज्ञान मंदिर अनेक विभूती मोठमोठ्या ज्ञान मंदिरावर घडल्या. आणि मगाशी म्हणून गेलं, ज्ञान मंदिरा ज्याचे लागतील पाय, भाग क्षीण दुःख क्षणात जाय, असे ज्ञान मंदिर संत वीरांनी स्थापिले, प्रति अलंकापुरी असे त्याला वर्णिले. दुसरी आळंदीच आहे का बाबा? जसं आळंदीला दक्षिण वाहिनी नदी आहे ना, तसं ज्ञान मंदिराच्या मागून दक्षिण वाहिनी नदी आहे. असं म्हणतात जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, तसंच माऊलींच्या समोर पिंपळ आहे. हा असं म्हणतात माऊलींच्या शेजारी अजान वृक्ष आहे. अजान वृक्षाची पाने जाण, जो भक्षुनी करी अनुष्ठान, तया साध्य होई ज्ञान येथे संशय नाही. असा भव्य दिव्य असणारा अजान वृक्ष सुद्धा ज्ञान मंदिरावर आहे. असं भव्य दिव्य हे ज्ञान मंदिर. आणि ह्या ज्ञान मंदिराला आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. आणि म्हणून येत्या तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दोन मार्च दोन हजार सव्वीस रोजी त्या काळात भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन आहे. दररोज चार ते पाच हजार लोकांचं नियोजन आहे. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार मंडळी त्यांचे कीर्तन आहे. गाथा पारायण असेल, ज्ञानेश्वरी पारायण असेल, कीर्तन, प्रवचन, जागर असे कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केले आहेत. प्रथम दिवसाची कीर्तन श्री पांडुरंग महाराज घुले असतील, एकनाथ महाराज चत्तर असेल, प्रकाश महाराज.
जवंजाळ असतील, एकनाथ महाराज सदगीर असतील, एकनाथ महाराज चत्तरशास्त्री असतील, हा संदीपान महाराज शिंदे हाशेगावकर आपल्या जोग महाराज संस्थेचे अध्यक्ष, त्यांची या ठिकाणी सेवा आहे आणि काल्याची सेवा आहे. जे संतवीर रामदास बाबांच्या अगदी निकटवर्णीय होते असे त्यांना सुद्धा संतवीर बंडा तात्या कराडकर यांची काल्याची कीर्तनरूपी सेवा आयोजित केली आहे. म्हणून तुम्हा सर्व मंडळींना या ठिकाणी एक बाबांचा सेवक, एक बाबांचा आज्ञाधारक म्हणून तुम्हा सर्वांना विनंती आहे की त्या अखंड हरिनाम सप्ताहास तुम्ही सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा या ठिकाणी वाढवावी. आणि निश्चित तुमचा आमचा उद्धाराचा मार्ग म्हणजे ज्ञान मंदिर आहे. त्या ठिकाणी अनेक महात्म्यांचे, शंकराचार्यांचे चरणस्पर्श ज्ञान मंदिरामध्ये ठिकाणी लागलेले आहेत. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती आहे त्या कार्यक्रमाला एक ना एक दिवस आवर्जून उपस्थित राहा. आणि म्हणून झालेली सेवा तुम्हा सर्व त्या ठिकाणी पिंपळवंडी धर्मशाळेचे सर्व ट्रस्टी, त्या ट्रस्टीने मला ठिकाणी सेवेची संधी उपलब्ध करून दिली, ट्रस्टींनाही धन्यवाद देतो. माझ्या ठिकाणी सुंदर ज्यांची साथ लाभली ते गायकांचं नाव माहीत नाही, पण बाबा तुमच्या चरणावर त्या ठिकाणी नतमस्तक होतो. हे आपल्या कोणत्या संस्थेचे विद्यार्थी? नागरे महाराज, नागरे महाराजांचे महाराज हा बाबांना धन्यवाद देतो. सुंदर पिढी घडवण्याचं काम करतात. आपल्या ज्ञान मंदिरमध्ये बावीस विद्यार्थी आहेत बरं, म्हणजे पहिलंच वर्ष आहे, बावीस विद्यार्थी ज्ञानार्जन करतायत. आपल्याच ठिकाणी संस्थेचा विद्यार्थी सुंदर पखवाज वाजवणारे स्वराज महाराज बनकर, त्याच्याबरोबर आपल्या संस्थेचा छोटा विद्यार्थी आहे, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं. आणि आमचे सुंदर असे विनेकरी ऋषिकेश महाराज बाळासाहेब त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता मगाशी आमच्या खिडकीवरून दोन मान्यवर आले, आमचे नवनाथ दादा वागले, आमचे पोपटकर दादा, त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि झालेली सेवा महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी या ठिकाणी संत महात्म्यांच्या चरणी समर्पित करतो आणि ह्याच ठिकाणी सेवेला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर.